अमेरिकन ड्रीम म्हणावं की मृत्यूचा सापळा असा प्रश्न पडावा अशी अत्यंत दयनीय परिस्थिती मागील 2 महिन्यांपासून किंबहुना त्याही आधीपासून वारंवार विविध घटनांमुळे समोर येते. अमेरिकन ड्रीम आता भारतीयांच्या जीवावर उठलंय असाही प्रश्न निर्माण होतोय. याचं कारण म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये टेक्सास इथे एका भारतीय वंशाच्या हॉटेल कर्मचाऱ्याचा अक्षरशः त्याच्या पत्नी व मुलासमोर शिरच्छेद करण्यात आला होता आणि आता अशाच प्रकारची एक नवीन घटना टेक्सासमधूनच समोर येते. हैदराबादमधील 27 वर्षीय chandrashekhar pole या तरुणाची निर्घृणपणे गोळी घालून हत्या करण्यात आलेली आहे. chandrashekhar pole हा डॉक्टरकीचं शिक्षण घेऊन उच्च शिक्षणासाठी म्हणून अमेरिकेत गेला होता. टेक्सासमधील डेंटन इथे राहत असताना एका पेट्रोल पंपवर तो पार्ट टाइम नोकरी करत होता. याच पंपावर शुक्रवारी त्याच्यावर गोळीबार करण्यात आला. शनिवारी दुपारी ही दुःखद आणि धक्कादायक घटना याबाबतची माहिती ही चंद्रशेखरच्या कुटुंबियांना देण्यात आली. नेमका हा प्रकार काय आणि याचा उलगडा कसा झाला याविषयी आता विविध अपडेट समोर येत आहेत, मात्र त्यातील नेमकी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार दंतशस्त्रक्रियेमध्ये पदव्युत्तर पदवी पूर्ण करण्यासाठी चंद्रशेखर हा F1 व्हिसावर अमेरिकेत गेला होता. पदवी पूर्ण केल्यानंतर गेल्या 6 महिन्यांपासून तो नोकरीच्या शोधात होता. दरम्यान यावेळी तिथे राहण्याचा, खाण्यापिण्याचा खर्च भागवण्यासाठी म्हणून तो पेट्रोल पंपवर पार्ट टाइम नोकरी करत होता. याबाबतची माहिती चंद्रशेखरचा भाऊ दामोदर यांनी ANI या वृत्तसंस्थेशी बोलत असताना दिली. दामोदर यांनी असंही म्हटलंय की आमच्या वडिलांचं 4 वर्षांपूर्वी निधन झालं, आता भाऊ गमावला, त्यामुळे आई पूर्णतः उद्ध्वस्त झालीय, ती पूर्णतः धक्क्यात गेलेली आहे. दरम्यान BRS आमदार टी हरीश राव यांनी नुकतीच चंद्रशेखर याच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. याही वेळेस त्याच्या आईचा आक्रोश हा मन हेलावून टाकणारा होता. माजी मंत्री टी हरीश राव यांनी सुद्धा जेव्हा माध्यमांशी संवाद साधला तेव्हा तेही असं म्हणाले की आमच्या LB नगर भागातील एक हुशार दलित विद्यार्थी म्हणून चंद्रशेखर प्रसिद्ध होता. त्याची स्वप्न खूप मोठी होती. पदवी घेऊन पदव्युत्तर शिक्षणासाठी म्हणून तो अमेरिकेत गेला. मात्र आता ही जी काही माहिती समोर येते ती त्याच्या कुटुंबासाठी आणि आम्हा सगळ्यांसाठीच खूप मोठा धक्का आहे. दरम्यान पोल कुटुंबियांचे मित्र शिवकुमार यांनी the Indian एक्सप्रेसशी संवाद साधला असता त्यांनी सुद्धा असं म्हटलं की या सगळ्या प्रकारानंतर मुळात चंद्रशेखरचा मृत्यू झालाय ही माहिती सुद्धा केवळ त्याच्या पासपोर्टच्या आधारे पुष्टी करण्यात आली. पेट्रोल पंपच्या मॅनेजरकडे चंद्रशेखरचा पासपोर्ट होता म्हणून त्याच्या मृतदेहाची ओळख पटली. या प्रकरणी जेव्हा अमेरिकेतील अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना फोन करून माहिती दिली तेव्हा साहजिकच पोल कुटुंबियाला पूर्णतः धक्का बसला होता. दरम्यान परराष्ट्र मंत्रालयाने चंद्रशेखरचा मृतदेह भारतात आणण्यास मदत केली तर आम्ही त्यांचे आभारी राहू.
अशा शब्दांमध्ये आपल्या हतबल भावनेने या पोल कुटुंबियांनी परराष्ट्र मंत्रालयाकडे विनंती सुद्धा केली आहे. दरम्यान या प्रकरणी डोनाल्ड ट्रम्प यांनी आतापर्यंत अधिकृत अशी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र मागील काही दिवसांपासून, महिन्यांपासून अमेरिकेमध्ये वारंवार जे भारतीयांच्या प्रती विशेषतः गुन्ह्यांचं प्रमाण, त्यांच्या हत्येचं प्रमाण वाढतंय, ते खरोखरच भारत आणि अमेरिका यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंधांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. खरं तर यापूर्वी जेव्हा टेक्सासमध्ये भारतीय वंशाच्या हॉटेल व्यवस्थापक चंद्रमौली नगमाल्ले या 50 वर्षीय इसमाचा त्याच्या पत्नी आणि मुलासमोर शिरच्छेद करण्यात आला होता, त्यावेळेस अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या प्रकरणावर भाष्य केलं होतं. त्यांनी ट्रूथ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर यासंबंधी पोस्ट सुद्धा केली होती आणि ज्यामध्ये ते असं म्हणाले होते की क्युबामधल्या एका बेकायदेशीर स्थलांतरिताने चंद्रमौली यांची निर्घृणपणे हत्या केली होती. हा बेकायदेशीर स्थलांतरित आपल्या देशात असायलाच नको होता, असं ट्रम्प म्हणाले होते. तसंच ट्रम्प यांनी पीडित चंद्रमौली हे डॅलास येथील प्रतिष्ठित नागरिक होते असं सुद्धा म्हटलं होतं. ट्रम्प यांनी त्यावेळी दिलेली प्रतिक्रिया सप्टेंबर नंतर अवघ्या काहीच दिवसांमध्ये पुन्हा एकदा भारतीयावरती झालेला हा हल्ला, या सगळ्या प्रकरणी भारतीय केंद्र सरकार हे नेमकं काय भूमिका घेणार, यावरून अमेरिकेला प्रश्न विचारला जाणार का, हे सगळं येत्या काळात स्पष्ट होईल. तुर्तास पोल कुटुंबियावरती कोसळलेला हा दुःखाचा डोंगर हा फार मोठा आहे आणि त्यामध्ये त्यांना केंद्र सरकारकडून नेमकी काय मदत केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयीचे विविध अपडेट्स पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.